नमस्कार, मी भाग्यश्री आणि कथामृत या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज माझ्या भगिनी ज्या आहेत, माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, त्यांच्यासाठी खूप मस्त दिवस आहे, कारण आज ओवाळणी मिळणार आहे मिस्टरांच्याकडनं, आहोंच्याकडनं. तर पाडवा आपण पाडव्याचं महत्व नेमकं काय आहे? या दिवशी विक्रम संवत सुरू होतो. 3.5 मुहूर्तांपैकी दिवाळीतील पाडवा हा एक मुहूर्त आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी वही पूजन करून व्यापारी लोक वर्षाचा प्रारंभ या दिवशी करतात आणि या दिवसापासून व्यापाऱ्यांच्या कीर्द खतावणीच्या नवीन वह्या सुरू होतात. यापूर्वी वह्यांना हळद, कुंकू, गंध, फूल, अक्षता वगैरे वाहून ते पूजा करतात. तर मंडळीनो, आपण पाडवा याची कथा नेमकी काय आहे ही पाहणार आहोत. पण त्यापूर्वी थोडंसं की आपण पाडवा थोडं सेलिब्रेशन कसा करतो, तर पत्नी पाटाभोवती रांगोळी काढते आणि पतीला वासाचं तेल लावून, अंगाला तेल लावून, डोक्याला तेल लावून गरम पाण्यानं स्नान करते, जेवायला गोडधोड पदार्थ करतात. संध्याकाळी पुन्हा पाट ठेवून रांगोळी काढून पतीला औक्षण करते ती पत्नी आणि तबकामध्ये पती पत्नीला ओवाळणी घालतो. मग काही असो, ते पैसा असो, सोन्याची वस्तू असो, आपल्या पत्नीला जे काही आवडतं <clears throat> ते या तबकात तो घालतो. आणि नवीन जोडपं जे असतं, लग्न झाल्यानंतर पहिली दिवाळी असते, ते त्याच्या माहेरी साजरी केली जाते, याला दिवाळ सण म्हणतात. आणि जावयाला सासरची माणसं सोन्याचा जिन्नस देतात. तर मंडळीनो, ह्या पाडव्याची नेमकी कथा काय आहे ती आपण पाहूया. तर मंडळीनो, आपल्याला बळीराजा माहिती आहे. बळीराजाच्या अनेक कथा आपण ऐकलेल्या आहेत की दानशूर, इतका दानशूर होता, इतका दानशूर होता तो की अनलिमिटेड म्हणतात ना, अगदी तसा. चांगला आहे, दानशूर असणं काही वाईट नाही, पण सत्पात्री दान असावं. माणसानं दिलेलं दान हे सत्पात्री असेल तर चांगलं आहे. पण बळीराजा कुठलाही न विचार करता कुणीही मागणी केली की ती वस्तू देऊन टाकायची, एवढंच या बळीराजाला माहिती होतं. तर हा बळीराजा महाविष्णू भक्त होता बरं का. आणि तो एकदा महाविष्णू भक्त बलिराजा आचार्य शुक्राचार्यांना म्हणाला, गुरुदेव, इंद्र एकटाच स्वर्गाचे राज्य भोगतो, त्यातले थोडे आम्हाला देत नाही, यावर उपाय सांगा.
शुक्राचार्य म्हणाले, जो कोणी 100 यज्ञ करील त्याला इंद्रप्रस्थ प्राप्त होते आणि म्हणून 100 यज्ञ तू कर. बलिराजाने यज्ञास प्रारंभ केला. 99 यज्ञ यथासांग पार पडले. <clears throat> इंद्राला वाटले की आपले इंद्रप्रस्थ डळमळायला लागले. भीतीने तो काळजीत पडला. त्यानं विष्णूचं स्मरण केलं. संकट कोणते आले ते सांगितले आणि विष्णूने त्याला अभय दिले. आदितीच्या पोटात विष्णू गर्भरूपाने राहिले. 10 महिन्यांनी पुत्र झाला. कश्यप आदितीच्या पुढे प्रत्यक्ष विष्णू उभा राहिला. तुम्ही तपश्चर्या करून माझा जन्म तुझे उदरी व्हावा असा वर मागून घेतला होता, म्हणून मी जन्म घेतला. वामन नाव ठेवले. व्रतबंध झाला. चारी वेदांचे अध्ययन करून घेतले आणि वामनाने विचारले, तात, इंद्राचे संकट निवारण्यासाठी कोणता उपाय करावा? कश्यप म्हणाले, गजाननाचा षडक्षर मंत्राचा जप कर, तपश्चर्या कर. विदर्भ देशात आला. 1 वर्षे तपश्चर्या केली. गजानन प्रसन्न झाले. इच्छित वर दिला. घरी आला. कश्यपाने बलीच्या यज्ञास जाण्यास त्याला सांगितले. वामन यज्ञ मंडपात आला. बटू मूर्ती पाहून कौतुक वाटले सर्वांना. उच्चासनावर बसवले, पूजा केली, या बटूची पूजा केली आणि येण्याचे कारण विचारले. वामन म्हणाला, मी अनाथ आहे, मला राहायला जागा नाही आणि मला फक्त 3 पावले भूमी हवी आहे. 3 पावले जमीन मागायला मी आलो आहे. आणि या बळीराजाने कुठलाही विचार न करता संकल्प करण्याची तयारी केली. गुरु शुक्राचार्य बलीस म्हणाले, अरे राजा, हा बटू रूपी विष्णू आहे. 3 पावलाने सारे ब्रह्मांड व्यापून टाकेल, तरी तू त्याला एक पाऊलही जागा देऊ नकोस. पण बळीने त्यांचे न ऐकता पाण्याची झारी घेऊन भूमिदान देण्याचा संकल्प करण्यास सुरुवात केली. आता पाणी सोडलं म्हणजे झालं, उदक सोडलं म्हणजे दान झालं. त्यामुळं हे शुक्राचार्य लघु रूप घेऊन झारीच्या मुखात येऊन बसले. वामनाने ते ओळखले. झारीतून पाणी खाली पडणार नाही आणि म्हणून <clears throat> त्यानं दर्भाची काडी झारीच्या मुखात घातली. मुखात बसलेल्या शुक्राचार्यांच्या डोळ्यात ती काडी रुतली आणि त्यांचा एक डोळा फुटला. शुक्राचार्य बाहेर आले. झारीच्या मुखातून पाणी वामनाच्या हातावर पडले. बलीने दान अर्थात संकल्प पूर्ण केला. वामनाने एक पाऊल टाकून सर्व पृथ्वी व्यापली.
दुसऱ्या पावलाने ब्रह्मांड व्यापले. आता तिसरे पाऊल कुठे ठेवू म्हणून बळीराजाला विचारले. बळीने नम्रतापूर्वक आपले मस्तक पुढे केले आणि तिसरे पाऊल मस्तकावर ठेवून दान पूर्ण केल्याचे समाधान मला दे असे बळीराजा म्हणाला. बघा, इतका तो दानशूर होता. वामनाने तिसरे पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवून त्याला खाली पाताळात पाठवले, पाताळाचे राज्य दिले आणि मी सदैव तुझ्या सानिध्यात राहीन असा वर वामनाने बळीराजाला दिला. बळीची दानशूरता पाहून वामनाने त्याला पाताळीचे राज्य दिले आणि त्याची सेवा करण्यासाठी वामन बलीचे द्वारपाल झाले. आणि तो दिवस म्हणजे कार्तिकी शुद्ध प्रतिपदा. बळीने वामनाकडून आशीर्वाद घेतला, मागून वर मागून घेतला की वर्षभरात एक दिवस मी माझं राज्य पाहण्यासाठी इथं येणार. आणि तोच दिवस आज म्हणजेच पाडवा. तेव्हापासून बलीच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. तर मंडळीनो, कशी वाटली कथा जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि अशा अनेक कथा घेऊन मी तुम्हाला रोज भेटत राहतीच आहे. तर आज इथंच थांबते. आपल्या सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर राम राम मंडळी, धन्यवाद.